नमस्कार, मी श्यामल साबळे. स्वागत आहे तुमचं चला हवा येऊ द्या या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपण आलेलो आहोत अहिल्यानगरामध्ये आणि विशेष म्हणजे अहिल्यानगरातील Kopargaon भागात. चला तर जाणून घेऊया या भागात हवा कोणाची आहे.
चांगलं झालं. आता इथं पूल नव्हता, काही लोक वाहून जायचे, मरायचे. आता पूल झाला, रोड झालेत. Kopargaonमध्ये एकदम व्यवस्थित झालं, झाडं झुडं लावले, त्यामुळं Kopargaon जरा छान दिसतं. पहिले जरा थोडंसं खेड्यासारखं दिसतं, आता चांगला बदल झालेला आहे.
तुमचे स्थानिक आमदार आशुतोष काळे यांनी काय काय विकास कामं केली?
चांगलं काम केलं.
काय काम केले?
हे रोड बीड केले त्यांना.
आणखी काय काम केले?
हम्म. सारे पुलाचे काम त्यांच्या वडिलांना केलं.
बरं बरं.
हो, चांगले काम केले.
आणखी
आणखीन तर आता गावात तर भरपूर कामं झालेले आहे ना, चांगले आहे.
तुम्हाला आठवत असलेली. नमस्कार काका, काय नाव आपलं?
हा, जय श्रीराम. दत्तात्रय बारसे.
गेल्या किती वर्षापासून या भागात राहता?
इथं सुरुवातीपासून कॉलेज पण इथं झालं, शिक्षण पण इथं झालं आहे आणि तसं म्हणजे सहावी सहा आठवीपासून इथंच आहे Kopargaonमध्ये.
काय काय अडचणी आहेत तू सामान्य नागरिक म्हणून?
नाही, पूर्वीच्या काळी भरपूर अडचणी होत्या, परंतु आता या आमदार आशुतोष काळ्यांच्या याच्यामध्ये या पंचवार्षिक याच्यामध्ये बरेचसे कामं झालेले इथं आणि दोन्ही पण पक्षांनी तसे काम केलेले आहे. पण आशुतोष आमदार झाल्यापासून बरेच कामदार कामं झालेले आहे. रस्त्याचे रस्त्याचे विकास झाला, पुलांचे कामं झाले, शहरामध्ये ब संपूर्ण गल्ली रस्त्यामध्ये कामं झाली, ग्रामीण भागामध्ये रस्त्याचं ब सर्व रस्ते झाली आणि ग्रामीण भागामध्ये पाणी पुरवठ्याची व्यवस्था झाली, नळ योजना.
काय काय काम केले?
तसे काका कोटे हे या कार्यामध्ये म्हणजे पतसंस्थेमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचे कार्य केलेले आहेत आणि या शहरामध्ये सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये तीस पस्तीस वर्षापूर्वी निवारा स्व म्हणून सोसायटी काढलेली होती आणि तिथं उत्तम प्रकारे त्यांनी ते निवारीची निवारा सोसायटी उत्तम प्रकारे तयार केली होती आणि ते एक खूप कार्यशील व्यक्ती आहे.
तुमचे स्थानिक आमदार जे आहेत ते आहेत आशुतोष काळे, बरोबर? तर त्यांनी काय काय विकास कामं केली?
हां, त्यांनी बरेच कामं केलेले, रोड, पाणी आणि काही असे संस
रोडाचे कुठल्या भागातले कामं झाली आहेत?
बरेच भागातले केले त्यांनी. काही त्यांनी हे पोलीस स्टेशन आणि काही हे न्यायालय वरून त्यांनी मंजुरी आणून ते काम मार्गी लावलेले.
कुठलं काम?
हे इथं Kopargaonमध्ये पोलीस स्टेशन नवीन वसाहत नवीन केली आणि न्यायालयाचे काम त्यांनी शासनाकडून मंजुरी करून आणले.
काय काम? अच्छा, बरं.
मुळात अ, जे आमदार आहेत आशुतोष काळे यांचा जनसंपर्क कसा आहे, नागरिकांशी वागणूक कशी म्हणजे आहे का त्यांचा बऱ्या प्रमाणात?
नाही, त्यांचे म्हणजे सगळ्यांचे असे वागणं वगैरे सगळं व्यवस्थितशीर, सगळ्यांना धरून कामं करणे असे त्या पद्धतीने ते
लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं कामं चांगले आहेत, स्वभाव चांगला आहे, जनसंपर्कही चांगला आहे, लोकांना घेऊन राहतात.
आहे. हो. हो. हो, सगळ्यांना धरून काही कामं करायचे तर ते सगळ्यांच्या सहमतीने त्याच्यात सहभाग घेऊन त्या कामाला ते पूर्तता करतात.
बरं, आता सध्या त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी काका कोयटे यांना संधी दिली आहे.
अच्छा.
हा, तर अ, काका कोयटे यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
ते स्थानिक आहेत आणि पहिले ते नगराध्यक्ष होते दहा वर्षापूर्वी. आणि आता त्यांनी आशुतोष काळेंमार्फत फॉर्म भरला नगराध्यक्षपदाचा.
जर जे स्थानिक आमदार आहेत आशुतोष काळे यांनी अ, यांना संधी दिलेली आहे काका कोयटे यांना, जर दोघांनी एकमेकांना साथ दिली तर Kopargaon भागाचा विकास होईल का?
होईल.
तुम्हाला वाटतं असं
हो.
की अ, आणखी काय मध्ये यामध्ये बदल होईल?
थोडा म बदल होईन, कामं गतीने होतीन असे, कारण त्यांच्याच पार्टीचे असल्यामुळं ते शासनाची मंजुरी आल्यानंतर यांचे कामं करायचे ते उत्सुकता देणार त्यांना व हे काम तुम्ही तातडीने करा.
सगळ्यात किती विकास झाला?
विकास तर भरपूर व्हायले, पण कसं आहे मॅडम, आता हे राजनीती नाही का, आपल्याला याच्यात डोकं घालून मजा नाही. जे आहे ते चांगल्यासाठी चालू आहे. फक्त एवढी इच्छा आहे, जो माणूस यावा त्यांनी चांगलं काम करून जावा, फक्त एवढंच इच्छा आहे, बा- बाकी काही नाही.
तुमचे स्थानिक आमदार आहेत आशुतोष काळे.
आशीर्वाद चालेल काळे हा बरोबर.
बरं, काय काय काम केले त्यांनी, विकास कामं?
सगळे कामं केले, पाण्याचे टाके बांधले, सगळं काही रोडाचे इकडं तिकडं कामं केले, आमच्या गल्लीत सगळे सगळे कामं होईल त्यांचे.
या व्यतिरिक्त आणखी काय काम आठवतं तुम्हाला त्यांची?
माझं फक्त एकच आहे, फक्त मेन रोड आहे ना, येवला रोड, मोठा रोड आहे ना तो, तिथे खड्डे, पाऊस पाणी होत राहतो, पाणी बिणी सगळं. आता पाण्यामुळे ते खड्डे तर होणारच आहे. आणि लोकांना काय सांगायचं, फक्त रस्ता हे ते ते सांगून काही मजा नाही. जे आहे ते पर्सनॅलिटी म्हणजे पहिल्यापासूनच आहे. पाऊस येणार, खड्डे होणार, बाकीचा विषय काही सांगता येत नाही.
नाही, त्यांनी काय काय विकास कामं केली?
सगळे कामं केले ताई, सगळे.
सगळे जशी की तुम्हाला
मी मी सांगतो एक तुम्हाला ताई, इथं इथं काय आहे म्हणजे नाही का, आपल्या गोरोबानगर भागामध्ये ना टाक्याचे दोन दोन टाक्या बांधलेले आणि पाणी ना तीन ता तीन दिवसाला पाणी आहे आमच्या घरी. आणि पाणी बी असं की मोटर लावायची गरज नाही, डायरेक्ट वरती पाणी जातं टेरेसला. बस एवढं एवढंच बोलायचं फक्त मला.
तुमचे जे आमदार आहेत आशुतोष काळे यांनी कोयटे यांना संधी दिली आहे, काका कोयटे यांना.
हां. हा, काका कोयटे यांना हा दिली संधी.
काय मग भूमिका आहे तुमची काका कोयटे यांच्या बाबतीत?
काही नाही, माझं माझं म्हणणं एवढंच आहे, काका कोयटे फक्त आवाज
काका कोयटे आले पाहिजे.
आले पाहिजे.
जर अ, आशुतोष काळे जे आमदार आहेत त्यांनी आणि काका कोयटे यांनी एकमेकांना साथ दिली तर या भागाचा चेहरा मोहरा बदलेल का?
हा, साथ दिली आहे.
विकास होईल का?
हा हा होईन होईन शंभर टक्के. कारण की त्या माणसाने असं केलेलं आहे की लॉकडाऊनमध्ये दोन दोन टाईम डबा देणार फक्त काका कोयटे साहेब आहे. बस, मला हे जुन्या माणसांकडून कळालं, त्याच्यामुळे मी तुम्हाला उघडपट सांगतोय.
आज आपण हवा कोणाची या विशेष कार्यक्रमामध्ये अहिल्यानगर भागातील Kopargaon गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. अशाच वेगवेगळ्या भागातील वेगवेगळ्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.